धनंजय मुंडे फार मोठं मोठं बोलतात. त्यांनी एक नैतिक दृष्टिकोनातून राजीनामा द्यायला पाहिजे. आणि पूर्वीचे उदाहरणं आहेत जिथं अशोकराव चव्हाण असतील, आपले मनोज जोशी सर असतील, अंतुले माजी मुख्यमंत्री अंतुलेजी असतील, अनेक माजी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपला राजीनामा दिला आहे आणि परत एकदा क्लीन चिट घेऊन परत ते त्या राज्य सत्तेवर आलेले. आणि म्हणून एवढं काय लागलं या मंत्रिपदाचं त्यांचं, त्यांना गोडवा काय मला अजूनही कळत नाही. एक नैतिक जबाबदारी म्हणून द्यावा राजीनामा आणि सांगावं त्यांनी की माझे काय संबंध आहेत वाल्मिक कराडाचे. जग जाहीर आहे, त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी वटमुक्तियार पत्र वाल्मिक कराडांना दिलं स्वतःचं. म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि काय पाहिजे? एवढं स्ट्रॉंग कनेक्शन आहे. तर एक जे महाराष्ट्रात चर्चा आणि देशात चर्चा ह्या विषयावर चालू आहे, जगात विषय ह्या विषयावर सगळीकडनं चर्चा आहे, तरी तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचं आहे. आणि त्याला मग अजित पवार असतील, मुख्यमंत्री असतील, का संरक्षण द्यायला लागले एका मंत्र्याला? आश्चर्य आहे.
खरं तर वाल्मिक
म्हणजे माझा उलटा असा प्रश्न आहे की माणूस एकदम क्लिअर कट असला असता, एकदम बरोबर असला असता, मग पालकमंत्रीपद दिलं असतं ना. पालकमंत्रीपद देतच नाही याचा अर्थच काय? याचा अर्थच समजून घ्याल. इंग्लिशमध्ये म्हणे रीड बिटवीन the lines, हां, म्हणजे तुम्ही त्यातनं समजून घ्या ना, त्याचा काहीतरी दोषी आहेच म्हणूनच त्याला पालकमंत्रीपद दिलं नाही ना.